नमस्कार, मी सायली मराठे, आवाज कोल्हापूरवर आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या आपण आहोत गारगोटीमध्ये. गारगोटी येथे विद्यमान आमदार हे पुन्हा एकदा तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत आणि हॅट्रिक केलेली आहे. तर काय प्रतिक्रिया आहेत इथे आपल्यासोबत गोकुळचे संचालक नंदकुमार ढेंगे सर आहेत. आपण विचारूयात या निवडीबद्दल त्यांच्या काय भावना आहेत. काय सांगाल सर, काय प्रतिक्रिया?
राधानगरी, भुदरगड, आजरा या तालुक्याच्या तिसऱ्यांदा आमदार होण्याचा बहुमान आज प्रकाश आबिटकर यांना या ठिकाणी मिळालेला आहे. गेल्या 15 वर्षाच्या कालखंडामध्ये तिने या आपल्या राधानगरी, भुदरगड आणि आजरा या तालुक्याचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून जे काय प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेले होते ते सर्वच्या सर्व प्रश्न सोडवण्याचं काम यांनी या विधानसभेच्या मार्फत केलेलं आहे. खरं तर यावेळची निवडणूक ही केवळ सर्व पुढारी एका बाजूला झालेले होते आणि सगळी जनता मतदार एका ठिकाणी झालेली होती. खऱ्या अर्थानं हा जनतेनं विचार या ठिकाणी प्राप्त करून दिलेला आहे. आज आपल्या तालुक्यामध्ये बघायला गेलं तर धरणांचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, रस्ते असतील, हे सगळीच्या सगळी कामं या ठिकाणी आमदार आबिटकरांनी केल्यामुळं या जनतेने त्यांना या ठिकाणी उचलून धरलेलं आहे. आज आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी लाडकी बहीण योजना या ठिकाणी राबवली आणि खऱ्या अर्थानं आमच्या या जिल्ह्यामध्ये 80,000 या मतदारसंघातील महिलांना या ठिकाणी मान मिळालेला आहे आणि हे सगळं श्रेय आमदार आबिटकरांना या ठिकाणी द्यावं लागेल.
नक्कीच या विजयाप्रती सर्वच कार्यकर्ते त्याचबरोबर नेते मंडळी अतिशय उत्साह आणि जल्लोषपूर्ण वातावरण त्यांच्यामध्ये आपल्याला दिसून येत आहेत. कार्यकर्ते ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. प्रत्येकाला आपल्या काही ना काही प्रतिक्रिया मांडायच्या आहेत. आपण पाहूयात अशाच आणखी एक प्रतिक्रिया.
अगदी कॉलेजपासून त्यांचं हे जे काम होतं धडाडीचं आणि अगदी कॉलेजचं शहरपासून अगदी पंचायत समिती ते जिल्हा परिषदेच्या त्यांनी चांगलं काम करून तिथे आमदार पण मजल मारले आणि त्यांनी जे काम केले या 2.5 वर्षात तेवढा निधी आणला, एक कोट्यवधी निधी आणला. त्यांना जल आमदार म्हणतात, पाणी आमदार. आणि खरोखर त्यांचं काम करण्याजोगं म्हणजे त्यांचं कौतुक करण्याजोगं अपुरं आहे. तमाम जनतेने त्यांचं चांगलं हे केलेलं आहे, त्यांच्या कामाचा मोबदला त्यांना चांगल्या मताने दिलेला आहे आणि इथून पुढे त्यांना ते नामदार होतील अशी मी अपेक्षा धरून माझे दोन शब्द.
नक्की अतिशय समाधानपूर्वक अशा प्रतिक्रिया आपल्याला दिसत आहेत. साहेबांनी तिसऱ्यांदा हॅट्रिक केली आहे. कार्यसम्राट आमदार, पाणीदार आमदार अशी त्यांची जी ख्याती होती प्रचारादरम्यान जनतेच्या मनामधून हे जी चर्चा होत होती की कार्यसम्राट आणि पाणीदार आमदार, हे पुन्हा एकदा त्यांनी त्यांच्या निवडीमधून सिद्ध केलेलं आहे.
प्रचंड प्रमाणात कार्यकर्ते, त्याचबरोबर सर्वसामान्य जनता इथे उपस्थित आहे. बाळासाहेब खतकर सर आहेत, काय त्यांच्या प्रतिक्रिया आपण पाहूयात. सर, काय सांगाल, आमदार साहेब तिसऱ्यांदा निवडून येतात, हॅट्रिक केली आहे, काय प्रतिक्रिया?
आम्हा सगळ्या लोकांना, जे सर्व नागरिक जे आहेत त्या सगळ्यांनाच आमदार झाल्यासारखं वाटतंय आणि त्यांना उज्ज्वल भविष्य आहे. गेल्या 10 वर्षातलं काम, या कामाची पोचपावती या सर्व जनतेनं दिलेलं आहे आणि इथून पुढं एक अखंड हिंदुत्ववादी राष्ट्र व्हावं आणखी त्याचबरोबर इथून पुढे राहिलेली जी कामं पूर्ण आहेत ती पूर्ण करावीत ह्या अपेक्षेनं सर्व जनतेनं त्यांना भरघोस मतांना निवडून दिलंय. 10 वर्षात जी कामं झाली त्यापेक्षाही प्रत्येकानं आपला एक आमदार घरचा असावा अशा पद्धतीने भावना ठेवून 40,000 पेक्षा सुद्धा जास्त मताधिक्यानं त्यांना निवडून दिलंय. यांना त्यांच्या पुढील आयुष्यासाठी आम्हा सर्व जनतेमार्फत एक आमच्या घरचा माणूस म्हणून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आम्ही देतो.
सध्या आपल्या सोबत आहेत महाराष्ट्र राज्य केमिस्ट असोसिएशनचे संचालक शिवाजीराव ढेंगे सर. सर काय सांगाल, काय भावना आहेत?
आमदार आबिटकर साहेबांच्या बद्दल बोलायचं झालं तर त्यांनी गेल्या 10 वर्षामध्ये काम करत असताना मी आमदार नव्हे तर जनता आमदार म्हणून काम केलं आणि समाजातील उपेक्षित सर्व घटकांना न्याय देण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यामुळेच जनतेने ही निवडणूक हातात घेऊन त्यांना या तिसऱ्यांदा हॅट्रिक, म्हणजे मला वाटतं भुदरगड तालुक्यात, राधानगरी तालुक्यामध्ये कोणत्याही उमेदवाराला तिसऱ्यांदा निवडून येण्याची संधी मिळाली नव्हती. ती ऐतिहासिक संधी जनतेचा उमेदवार म्हणून आमदार आबिटकर साहेबांना निवडून दिलेला आहे आणि आमदार आबिटकर साहेब जनतेचा विश्वास सार्थ करतील. गेल्या 10 वर्षात जे काम केलं असंच उत्तम काम त्यांच्याकडून पुढील 5 वर्षात सुद्धा होईल अशी अपेक्षा जनतेची आणि ते साथ करतील अशी आम्हा सर्वांना खात्री आहे.
नक्कीच कार्यकर्त्यांची फळी एका बाजूला आणि सर्वसामान्य जनता एका बाजूला अशी ही निवडणूक होती आणि ही निवडणूक नक्कीच जनतेनं जिंकलेली आहे असं इथून आपल्याला दिसून येत आहे.